Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सिंह या राशीला गुरु राशी परिवर्तनाची अर्थात गुरुग्रहाच्या राशी बदलाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा घेणार आहोत. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस या दरम्यान गुरुग्रह मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. या राशी भ्रमणाची सिंह या राशीला या गुरुभ्रमणाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपण गुरुग्रह कशा प्रकारे परिणाम करतो, गुरुग्रहाची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. गुरुग्रह हा व्यक्तीच्या ज्ञान, सुख, समाधान, संतती, भाग्य, मित्र परिवार, अध्यात्म, धार्मिक स्थले, मंदिरे, पैसा इत्यादी गोष्टींचा कारक हा गुरुग्रह आहे. अर्थात इत्यादी गोष्टींचा मालक हा गुरुग्रह आहे. हा गुरुग्रह व्यक्तीच्या कुंडलीत शुभ स्थितीत असता या गोष्टीमध्ये व्यक्तीला शुभ परिणाम जाणवतात. तसेच व्यक्तीच्या जीवनात येणारे गुरु वेदांत ज्ञान, तत्वज्ञान, यश, वृद्धी इत्यादी गोष्टींचा कारक सुद्धा गुरुग्रह आहे. या सर्व गोष्टी गुरुग्रह अनुकूल असल्यास व्यक्तीला जीवनात भरपूर प्रमाणात मिळतात. त्याचप्रमाणे गुरुग्रह हा शुभत्वाने सगळ्यात जास्त शुभत्व असणारा हा ग्रह आहे. गुरुग्रह हा कुंडलीचा समतोलपणा राखणारा ग्रह आहे. त्याचप्रमाणे निस्वार्थीपणे एखादे कार्य करणे, तसेच सामाजिक कार्य करणे, निस्वार्थीपणे न्यायदान करणे इत्यादी गोष्टी सुद्धा शुभ गुरुची लक्षणे आहेत. हा गुरुग्रह दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तो कर्क राशीत अतिचार गतीमध्ये प्रवेश करणार आहे. अवघ्या पाच महिन्यामध्ये तो कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. परंतु लगेच वक्री होऊन दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा गुरुग्रह मिथुन राशीत प्रवेश करेल व दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह मिथुन राशीतच राहील. अर्थात आपण या व्हिडिओमध्ये सिंह या राशीला मिथुन राशीतील व कर्क राशीतील गुरुग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. हा मिथुन राशीतील गुरु सरासरी कशा प्रकारची फले देईल याचा अगोदर आढावा आपण घेऊया. मिथुन राशी ही बुधाची राशी आहे, बुधग्रहाची राशी आहे, बुद्धिवादी राशी आहे व गुरुग्रह सुद्धा ज्ञानाचा कारक ग्रह आहे. मिथुन ही संसारी राशी आहे, गुरुग्रह सौख्याचा कारक ग्रह आहे. अर्थात समाजामध्ये हा मिथुन राशीतील गुरुग्रह बुद्धीचा उपयोग सौख्यासाठी तसेच संसार सुखासाठी, कौटुंबिक वृद्धीसाठी या बुद्धीचा उपयोग हा गुरुग्रह करेल. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही कम्युनिकेशनची राशी आहे, इन्व्हेन्शनची राशी आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही दळणवळण, त्यांच्या संशोधन इत्यादी गोष्टींची राशी आहे, ट्रॅव्हलची राशी आहे. त्यामुळे हा मिथुन राशीतील गुरुग्रह या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना हा गुरुग्रह शुभ फले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह कन्सल्टिंग करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच मार्गदर्शन करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच शिक्षक इत्यादी लोकांना. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह मार्केटिंग, ट्रॅव्हल्स तसेच वार्ताहर, काउन्सिलिंग करणारी लोक, त्याचप्रमाणे धर्मगुरू तसेच ॲडव्हर्टायझिंग, पब्लिशिंग तसेच लेखन अर्थात लेखक, पब्लिशिंग करणारे लोक इत्यादी लोकांना सुद्धा हा गुरुग्रह शुभफले देईल. अर्थात मिथुन राशीचे बोधचिन्ह आपण पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की स्त्री पुरुष हे चिन्ह मिथुन राशीचे येते. अर्थात स्त्री पुरुष हे बोधचिन्ह फिजिकल प्लेन नसून हा प्लेन मेंटल प्लेन आहे. अर्थात या राशीतील गुरुग्रह सर्वच लोकांना बौद्धिक बाबतीत शुभफले देईल. अर्थात या गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचा विचार करत असताना आपण शनी व राहू या दोन मुख्य दीर्घकाल परिणाम करणाऱ्या ग्रहांचा सुद्धा आपल्या राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा विचार करणार आहोत. यानंतर आपण सिंह राशीला या मिथुन राशीतील गुरुग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. सिंह राशीच्या पंचम स्थानाचा स्वामी व अष्टम स्थानाचा स्वामी गुरुग्रह सिंह राशीच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात लाभस्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ निर्माण करणार राहणार आहे. अर्थात हे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंतचे गुरुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात लाभस्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. मित्रांचे सहकार्य निर्माण करणार राहणार आहे. हा लाभस्थानातील गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींच्या पंचम स्थानावर दृष्टी होत असल्यामुळे सिंह राशी व्यक्तींना या दरम्यान शिक्षण क्षेत्रात मोठे यश निर्माण करणारा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच ज्या ज्या सिंह राशी व्यक्ती स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्या व्यक्तींना चांगले यश निर्माण करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. तसेच सिंह राशी व्यक्तींना हा गुरुग्रह संतती सौख्य सुद्धा निर्माण करणार राहणार आहे. संततीच्या उत्कर्षासाठी हा गुरुग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच संतती सौख्य चांगले निर्माण करणारा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच प्रेम प्रकरणामध्ये यश निर्माण करणारा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच प्रेम प्रकरणाचे रूपांतर विवाहामध्ये होण्यासाठी सुद्धा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना मदत करणार आहे. अर्थात या गुरुग्रहाची दृष्टी सप्तम स्थानावर विवाह स्थानावर असल्यामुळे विवाह योगासाठी सुद्धा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना चांगले लाभ घडवून आणणार राहणार आहे. अर्थात या दरम्यान सिंह राशी व्यक्तीचे विवाह योग जुळून येणार आहे. तसेच विवाह सौख्यासाठी सुद्धा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे व्यवसायासाठी सुद्धा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना चांगले परिणाम देणारा राहणार आहे. व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे भागीदारीतील व्यवसायामधून चांगले आर्थिक परिणाम निर्माण करणारा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे या गुरुग्रहाची दृष्टी पराक्रम स्थानावर असल्यामुळे सिंह राशी व्यक्तींच्या पराक्रमामध्ये वृद्धी करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. ज्या ज्या सिंह राशी व्यक्ती कम्युनिकेशन स्किल्समध्ये आहेत, तसेच दळणवळण क्षेत्रामध्ये आहेत, तसेच ॲडव्हर्टायझर पब्लिशिंग क्षेत्रामध्ये आहेत, तसेच लेखन क्षेत्रामध्ये आहेत, तसेच सिंह राशी व्यक्ती ज्या ज्या टीचर आहेत, कन्सल्टिंग क्षेत्रामध्ये आहेत, त्या त्या व्यक्तींना हा गुरुग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींच्या पराक्रमाची वृद्धी करेल, भावंडाचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान सिंह राशी व्यक्तींच्या गुरुग्रह बाराव्या स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा गुरुग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात सिंह राशीच्या बाराव्या स्थानामध्ये हा गुरुग्रह प्रवेश करेल. या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी मोठे आर्थिक व्यवहार करत असताना थोडीशी काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना मानसिक ताणतणावांना सामोरे जावे लागेल. तसेच या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्यामध्ये अडचण निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात या गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान सिंह राशी व्यक्तींना शनिग्रहाचे भ्रमण अष्टम स्थानातून हो प्रतिकूल स्थितीत असल्यामुळे या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना थोडे मानसिक त्रासांना सामोरे जावे लागेल. तसेच आपल्या मातेच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये थोड्याशा अडचणींना सामोरे जावे लागेल. दिनांक एकोणतीस मार्च पासून सुरू झालेली सिंह राशी व्यक्तींना शनीची पनवती, अर्थात या पनवतीमध्ये सिंह राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव मुक्तता देणारा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना राहणार आहे. अर्थात दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना मानसिक त्रासातून मुक्तता देणारा राहणार आहे. तसेच राहू ग्रहाचे भ्रमण सुद्धा सिंह राशी व्यक्तींना या दरम्यान सप्तम स्थानातून होणार आहे. हे सप्तम स्थानातील राहू ग्रहाचे भ्रमण सुद्धा सिंह राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्यामध्ये थोडेसे अनिष्ट परिणाम करणारे राहणार आहे. परंतु या गुरुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना नक्कीच शुभ परिणाम देणारे राहणार आहे, वैवाहिक सौख्याची प्राप्ती करून देणारे राहणार आहे. परंतु दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मात्र सिंह राशी व्यक्तींना शनी व राहूची अशुभ परिणाम जाणवतील. अर्थात गुरुग्रह बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक सौख्याची काळजी घ्यावी. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केतू ग्रह सुद्धा सिंह राशीमधून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी गुरुग्रहाचे भ्रमण बाराव्या स्थानातून असल्यामुळे आपल्या वैवाहिक सौख्याची काळजी घ्यावी. तसेच जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना होणार आहे. भागीदारीतील व्यवसायामध्ये सुद्धा त्रास दगदग वाढण्याची शक्यता या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना राहणार आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कालावधी सोडून इतर सर्व कालावधी दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत या गुरुग्रहाचे शुभ परिणाम सिंह राशी व्यक्तींना या दरम्यान जाणवणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना इच्छापूर्ती करून देणारा राहणार आहे. वेळोवेळी आपणापुढे लवकरात लवकर माझे व्हिडिओ येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपल्या कुटुंबामध्ये तसेच आपल्या मित्रवर्गामध्ये हा व्हिडिओ माझा शेअर करा. धन्यवाद.